कशा मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एक ब्लॉगमध्ये. आणि आज आहे नरक चतुर्दशी, दिवाळीचा पहिला दिवस, छोटी दिवाळी जरी म्हणलं चालतंय. तर उठून आम्ही वेळ झाला तसा, एक अर्धा एक तास झाला उठून. तर मस्तपैकी काय करूयात, उठणं वगैरे, आंघोळ वगैरे करूयात आणि करूयात पहिल्या दिवस म्हणजे सुरुवात दिवसाची. तर फक्त एक इंट्रो करण्यासाठी मी आलतो की पहिल्या दिवस आणि सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक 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 शुभेच्छा आणि सगळ्यांची दिवाळी देव दिवाळी भरून जाऊ, ईश्वरचरणी प्रार्थना. जाऊया चला, मस्त आंघोळ वगैरे करून घेऊयात आणि पुढचं काय ते प्लॅनिंग आपण दाखवतोच तुम्हाला मी. तर आता मित्रांनो आंघोळ वगैरे झाली मस्तपैकी आणि तुम्हाला म्हणजे जुगाड दाखवायचं ते जुगाड म्हणजे आवाज येते फटाकड्यांचा म्हणून काय केलं कानाला तसलं आपण मफलर टाईप लावून टाकले. निवांत बसलं गाडी आता सध्याला. तर बघूयात खाली जाऊन. पिवनी रांगोळी वगैरे काढली, खाली बोलवले कलर आला आला सामान आवाज उतरला तर आवाज आलता. रांगोळी काढली, मावळे पण ठेवून घेतले I think so. जाऊन बघूयात कसं काय केलं तुम्ही. कलर आणलाय, आता आवाज ऐकला असेल तुम्ही. आता मस्त बी सगळे तर हळूहळू ठेवायला चालू केलेत मावळे वगैरे असे. ही काल हिनं तयार केलं सगळं हे किल्ला आणि ऋत्विजने एक हे बघ कसं केलंय. तर आता मित्रांनो झाले सगळं ठेवून वगैरे, तुम्हाला छोटेसे असे सिनेमॅटिक्स देतो. तर आता तुम्ही बघितलं झाले सगळं, म्हणजे किल्ला वगैरे पिऊ आणि ऋत्विजने बनवला. म्हणजे तुम्हाला ऋत्विज माहिती आहे प्रत्येक म्हणजे मागच्या ब्लॉगमध्ये पाहिलं असेल तुम्ही दोन तीन ब्लॉगमध्ये, जो माझा मावस भाऊ होता त्यांनी आणि पिऊनी मिळून बनवला व्लॉग, सॉरी व्लॉग बोलतोय <laughs> किल्ला. आणि त्यांनी म्हणजे चांगलं बनवलं, त्यांच्या परीने जसं बनवलं तसं बनवलं आहे. मला मा- मला माहीत पण नव्हतं बनवायला वगैरे काय ते. त्यांच्या दोघांनी मिळून कसा कसा काय करून बनवला. मागं दिसत असेल तुम्हाला, मस्त बनवला जसा आहे तसा. आणि इथं आपली भावना बाय, तिचं बघ थोडं जरा सकाळ सकाळी ती बी खुश असते जवळ गेल्यावर, भारी वाटतं असं. ही पण आमच्या ते छोटंसं चिंगूज आहे, जसं सिनो आहे तसं हीच आहे. ही पण असं जशी वय झाली तिचं एक जवळपास चार पाच वर्ष, पण बारकीच आहे आमच्यासाठी स्टील. तर चला आता बघूयात, जाऊयात वरती, नाश्ता वगैरे करूयात. तर मित्रांनो आज आहे दिवाळीचा दुसरा दिवस, म्हणजे कालचा व्लॉग आत्ता अर्धा कंटिन्यू करतो आहे. काल पुढं काही केलंच नाही मी, काम ह्याच्यात विसरून गेलो. आता आज आहे तर लक्ष्मीपूजन. लक्ष्मीपूजनाची तयारी तुम्ही चालू केली झाली आहे, आता पिवणी चालू केली, तुम्ही बघू शकताय. खाली रांगोळी वगैरे मस्त काढलेली आहे. मगाशी पाऊस येऊन गेला, त्यामुळे किल्ल्यावर काय आम्ही ह्यावेळेस मावळे वगैरे ठेवले नाहीत, पाऊस जोरात आलता. आता चालूची तयारी. आणि कालच्या ब्लॉगमध्ये मला खूप काही बोलायचं वगैरे होतं, मी तयारी खूप काही केली ती पण राहिलंच ते. ते झालं. मग तुम्ही हे बघा कसं काय ते मध्ये मध्ये दाखवत जाईल. मी आता सुरुवात इथं केली आहे, त्याच्यानंतर अजून पुढं काय होतं असं ही कटकट करत एकदमच सलग जर करत बसलं तर व्हिडिओ नाही मला तर अर्धा एक तासाचा व्हिडिओ होईल, त्यामुळं हळूहळू दाखवतो. आता रांगोळी चालू केली, रांगोळी संपल्यानंतर एक दाखवतो.
नाही नाही नाही, ते तिथलं वरचं काही कट करायचं नाही, हाय सगळं सेम. हां, इथं हां, त्या खालच्या जे मध्ये दोन खालच्या पॅराग्राफ नाही, हॉस्पिटल रिक्वायरमेंट लिहिलं, हॉस्पिटल रिक्वायरमेंट रिक्वायरमेंट.
तर मित्रांनो तुम्हाला मगाशी म्हणलं होतं मी की इथलं रांगोळी काढून घेतली, पलीकडं नुसतं हे काढले, फुलं काढून घेतलेत, इथं पावलं काढलेत, गाय गाईची पावलं स्वस्तिक आणि पाय वापरलं. इकडं महालक्ष्मी प्रसन्न असं लिहिता येईल. आता आपण काय करूयात, दिवे दाराच्या बाहेर तिथं लावून घेऊयात. तर आता आईने चालू केले तिकडं पूजा वगैरे करायला सुरुवात केली. आणि तिकडं मी तुम्हाला दाखवतो, हे केलं आहे मी, दिवे लावले कसे दिसते. जे पॉट लाईट छोटे छोटे लावून ठेवलेले, टी लाईट सॉरी पॉट light म्हणते, काचेचे सगळे छोटे छोटे आणून ठेवले बघा असे. इतकुशीत बघते, इतकुशी बघा. आणि हे रियुजेबल आहेत परत. साधी आपली मेणबत्ती पिघळून ह्यात हे केली तरी परत यूज करता येते. पिवणी मगाशी रांगोळी वगैरे काढली, आईने काढलेली मगाशी तुम्हाला दाखवली, पिवणी तिकडे काढलेली. सगळीकडे दिवे लावून घेतलेत, वर हार वगैरे लावून दिवे लावून घेतले सगळीकडे, खाली वगैरे सगळीकडे दिवे लावून घेतलेत. आता बघू जाऊन आपण पूजेला बसूयात, पूजा करते आहे ती दाखवतो तुम्हाला सगळं.
तर आता आपली पूजा संपन्न झालेली आहे. मस्तपैकी पूजा झालेली आहे आणि इकडं फराळ बघू शकता ठेवलेला आहे आणि तिकडं आपले स्वामी कृष्ण आणि सगळे देव आहेत. तर तुम्ही आता सिनेमॅटिक्स बघितले असतील, कसे वाटले काय, थोडंसं मी करतोय ट्राय कसं तर करायचं. आता जाऊयात, फटाके वगैरे उडवतोय, फोटोशूट वगैरे करूयात पिऊचा, म्हणजे बहिणीचा, आपल्या पिऊचा फोटोशूट वगैरे करूयात, आईचं करूयात आणि हे करूयात.
या डिचिक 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 डिचिक, या नाचो नाचो.
बारकं म्हणजे कोण बघितलं ना आता.
तसं नाही, डिचिक डिचिक,
धर.
भागो भागो.
जल्दी जल्दी.
अरे ते उदबत्तीने पण लागतंय. चल टेन्शन घेऊ नको, जळली तर जळू दे.
लागलं धर.
फुरफुर बाजा. असे स्टंटबाजी करायला जाऊ नका.
मी केलंय तसं तुम्ही करू नका. हे बा काय बघ ना. हा कॅच.
लावतच ना.
यशच्या पण ह्याला मुंगे मुंगे यायचे रात्री.
आता लय हादर जरा अंधार घ्या आधी.
ही ही
पिल्ल्या पिल्ल्यासारखं का लावू दे.
क्वेश्चन मार्क लागला असं डोळ्यासमोर माझ्या. मार्क केलाय.
मी एक शेवट आता माझ्याकडून शेवट.
हिटलर इन the house. नाही नाही, हिटलर इन the field.
कुठलं
मग घराचा प्रमुख हिटलरच आहे आपली ती.
उदबत्ती कुठं लावली तुम्ही?
मग इथं कुंडीत आहे.
ठीक आहे.
थांबा,
हा, लागलं लागलं. वर तिथे, वर तिथं.
उभं राहा की, उभं राहा की तिथं.
ही नाही होत काय जास्त. धूम.
तसं नाही, मी तुला एक दाखवतो, थांब.
होय, शान आहे ती. वा रे वा. होय. असंच करायचं. हे बघ, हे आमचं पिलू फटाकड्याचा आवाज मी घाबरायला जाऊन विनोद जाऊन बसलंय. आता लांब विनोद. नंतर नका.
<laughs>